Praniti Shinde ही राम सातपुतेची बहीण आहे. आमची भगिनी आहे, मोठी बहीण आहे. आमचे ते संस्कार नाहीत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शाखेत वाढलेले आम्ही आहोत. त्यांनी विकासावर बोलावे. फ्रस्ट्रेशन आले आहे हे साहजिक आहे. सोबत फिरायला कार्यकर्ते नाहीत, कार्यकर्त्यांचं नेटवर्क नाही. काय बोलायचं? त्यामुळे स्वतःच्या भोवताली गोल फिरवण्याचा प्रयत्न करत आहेत. प्रणिती शिंदेंना मी स्पष्ट सांगतो. त्यामुळे राम सातपुते तुमचा भाऊ आहे अशा प्रकारचे राजकारण आम्ही करत नाही. ते काँग्रेस करते. काँग्रेसने वेळोवेळी ते केलेले आहे. हे सोलापूरकरांना वेगळं सांगायची गरज नाही. तुम्ही सोलापूरसाठी 10 वर्षात काय केले आणि आम्ही काय केले हे आम्ही सांगायला तयार आहोत. येत्या काळात सोलापूरचे प्रश्न भाजपाचा कार्यकर्ता म्हणून सोडवू शकतो. केंद्रामध्ये नरेंद्र मोदींचे सरकार येणार आहे. राज्यामध्ये आमचे सरकार आहे. त्यामुळे अशा प्रश्नाला आपण विकासाच्या मुद्द्यावर बोलावे. मी 100% विकासाच्या मुद्द्यावर बोलणार. तुम्ही आम्हाला काहीही बोला, शिव्या द्या, पण आम्ही विकासाच्या मुद्द्यावर बोलणार. ते माळशिरसचे कार्यकर्ते होते. माझ्या कार्यक्रमाला आले होते. 5 वर्षात मी त्यांना तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपले आहे. मी त्या व्हिडिओमध्ये काय म्हटलं आहे? अरे धर्मा, मानेगावातून भाजपाला किती लीड भेटलं? भेटलं पाहिजे का नाही? तो माझा कार्यकर्ता आहे. कार्यकर्त्याला आम्ही घरातलं मानतो. आम्हाला भाड्याने कार्यकर्ते आणून काम करायची गरज पडत नाही. भारतीय जनता पार्टी हा आमचा परिवार आहे. विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. अतिशय खालच्या पातळीवर जाऊन ते प्रचार करतात. मी स्पष्ट समोरच्या उमेदवाराला सांगतो, ही निवडणूक तुमच्या भावाच्या विरोधातली आहे आणि तुम्ही आमची बहीण आहात. काळजी करू नका. तुमचे कसलेही व्हिडिओ कोणी टाकणार नाही, कोणी काही करणार नाही. ही निवडणूक नरेंद्र मोदी विरोधात राहुल गांधी अशी आहे. नरेंद्र मोदी यांनी काय केलं हे देशातल्या जनतेला माहिती आहे. येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांच्या सोलापूरमध्ये सभा होतील.
रामभाऊ आज मॉर्निंग वॉकला आलेला आहात, सकाळी सकाळी सर्वांशी भेटत आहात, कसा आहे हा अनुभव?
खूप छान आहे आणि सोलापूरकर अनुभवत आहेत की मोदीजींनी काय केलं. हा जो वॉकिंग ट्रॅक आहे हा मोदीजींनी त्या ठिकाणी स्मार्ट सिटीच्या माध्यमातून केला. आज हजारो सोलापूरकर या ठिकाणी मॉर्निंग वॉकच्या माध्यमातून मोदीजींचा कामाचा अनुभव घेता. आज आम्ही तो घेतलेला आहे.
मुद्द्यावर बोलावं या माध्यमातून समोरचे जे विरोधक आहेत ते रिक्षामध्ये बसताना पाहायला मिळत आहेत किंवा बाकीचे जे सर्वसामान्य घटक आहेत त्यांच्यामध्ये जाऊन मिसळताना पाहायला मिळत आहेत, कशा पद्धतीनं बघता त्यांच्याकडे?
निवडणूक आहे, निवडणुकीला ज्याच्या त्याच्या पद्धतीने जो तो उत्तर देत असतो.
त्याच्यामुळं आम्हीसुद्धा सामान्यामध्ये मिसळणाराच मी कार्यकर्ता आहे. त्यामुळे जनतेला माहिती आहे निवडणूक आल्यानंतर कोण सामान्यात येतं आणि कोण त्या ठिकाणी मिसळतं. त्याच्यामुळे जनता सगळं माहिती आहे.
मुद्द्यावर बोला हा कॅम्पेन सुरू केलं आहे, म्हणजे एक प्रकारे टोला टोला
आम्ही मुद्द्यावर बोलायला तयार आहे. मागच्या 10 वर्षामध्ये आम्ही काय केलं ते मुद्द्यावर सांगतो. त्यांनी त्यांचे 10 वर्ष सांगावे, आम्ही आमचे सांगतो. माझं त्यांना त्या ठिकाणी खुलं आव्हान आहे, खुलं आव्हान आहे आपल्या माध्यमातून. कुठल्याही स्टेजवर सोलापूरमधल्या त्यांचे वडील मुख्यमंत्री असताना, गृहमंत्री असताना, राज्यपाल असताना या सोलापूरसाठी काय केलं आणि आम्ही 10 वर्षात काय केलं हे आम्ही या ठिकाणी सांगतो. त्यांनी मुद्द्यावरच बोलायला आमच्यासाठी कुठेही तयार राहावं. मी त्यांना आता तुमच्या माध्यमातून स्पष्ट सांगतो, आम्ही 10 वर्षात काय केलं. आम्ही त्या ठिकाणी सोलापूरला जोडणारे सगळे रस्ते केले. जवळजवळ 40,000 कोटीचे रस्ते पूर्ण त्या ठिकाणी काही होत आहेत आणि काही अंतिम टप्प्यात आहेत, काही प्रस्तावित आहेत. 40,000 कोटीचे रस्ते त्या ठिकाणी सोलापूर हैदराबाद, सोलापूर विजापूर, सोलापूर सांगली, सोलापूर संभाजीनगर असे सगळे मोठे रस्ते मोदीजींनी केले. आज या वॉकिंग ट्रॅकवर आम्ही चालतोय. स्मार्ट सिटीच्या माध्यमातून हा वॉकिंग ट्रॅक झाला, हा मोदीजींनी केला. या सोलापूरमधल्या 30,000 परिवाराला मोदीजींनी रेनगर सोसायटीच्या माध्यमातून त्या ठिकाणी घरं देण्याचं काम केलं. मोदीजीने 2 लाख परिवाराला उज्ज्वला गॅस योजनेच्या माध्यमातून पैसे त्या ठिकाणी थेट गॅस दिला. जवळजवळ 25,000 परिवाराला स्वनिधीच्या माध्यमातून निधी देण्याचं काम केलं. या सोलापूर जिल्ह्यामधील लाखो शेतकऱ्यांना थेट मोदीजीने PM किसान योजनेच्या माध्यमातून पैसे दिले. मोदीजीने त्या ठिकाणी या पार्क स्टेडियमवर त्यांची कधीतरी 75 साजरी व्हायची, त्या पार्क स्टेडियमवरती रणजी सामना आता झाला. मोदीजींनी त्या ठिकाणी ते चांगल्या पद्धतीचा केला. सोलापूर शहरामध्ये गेली पिढ्यानं पिढ्या त्या ठिकाणी ड्रेनेज, ओपन ड्रेनेज सिस्टीम होती. मोदीजींनी काय केलं तर या सोलापूरमधले सगळे गटारं त्या ठिकाणी अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीम डेव्हलप करण्याचं काम केलं. सोलापूर शहरामधील सगळे रस्ते मोदीजींनी चांगलं करण्याचे काम केले. अनेक वर्षापासून यांचं पाण्यावरती राजकारण होतं. मोदीजींनी त्या ठिकाणी 650 कोटी रुपयाची समांतर पाईपलाईनची योजना मंजूर केली, त्याच्यासाठी पैसे टाकले. आता समांतर पाईपलाईनचं काम अंतिम टप्प्यात आहे. या सोलापूर शहरामध्ये रिंग रोडच्या माध्यमातून या सोलापूर शहरात अनेक ॲक्सिडेंट व्हायचे, हेवी लोडेड वाहनं या शहरामधून यायचे. रोज शाळकरी मुलांचा 2-4 दिवसाला अपघात व्हायचा, वृद्ध लोकांचे अपघात व्हायचे. त्या ठिकाणी या सोलापूर शहराला या अपघातापासून मुक्ती देण्याचं काम केलं. सोलापूर शहराला बायपास केला. मी आपल्याला 1-2 मिनिटामध्ये 10 कामं सांगितले. मी त्यांना पूर्ण या ठिकाणी कितीही कामं मोदीजींचे सांगायला तयार आहे. त्यामुळे इथली जनता मोदीजींसोबत आहे, पूर्ण ताकदीने मोदीजींसोबत आहे आणि मला विश्वास आहे मोदीजींनी जे 10 वर्षात काम केलं आहे काँग्रेसने 75 वर्षात केलं नाही. सोलापूरचं विमानतळ अंतिम टप्प्यात आहे. आपण सगळे जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये विमानाचा प्रवास सोलापूरमधून करू शकतो. त्याच्यासाठी टर्मिनल बिल्डिंगला नुकतेच 60 कोटी रुपये दिले आहेत. ऑल कंपाऊंडचं काम आता सुरू होतं आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणातला निधी मोदीजींनी या सोलापूरकरांसाठी दिलेला आहे. आणि एकदा विमानतळ आलं की माझं व्हिजन आहे सोलापूरसाठी IT company झाले पाहिजे, सोलापूरला रोज पाणी भेटलं पाहिजे. माझं व्हिजन काय आहे, तो सोलापूरचा मुलगा जो बाहेर जॉबला जातो त्याला सोलापूर शहरामध्ये काम भेटलं पाहिजे. इथे एक IT park झालं पाहिजे. इथल्या हाताला इतकी कला इथल्या सोलापूरकरांच्या, एक टेक्स्टाईल पार्क चांगलं झालं पाहिजे, एक वर्ल्ड क्लास एक्झिबिशन सेंटर सोलापूरमध्ये चांगलं झालं पाहिजे. गारमेंट मॅन्युफॅक्चरर इथं मोठ्या प्रमाणात आहे, एक चांगल्या पद्धतीचं गारमेंट पार्क या सोलापूर शहरामध्ये झालं पाहिजे. MIDCमध्ये चांगल्या सुविधा आल्या पाहिजे. सोलापूरमध्ये असणाऱ्या व्यापाऱ्यांसाठी एक चांगले वेगवेगळ्या पद्धतीचे एक्झिबिशन सेंटर या सोलापूर शहरामध्ये झालं पाहिजे. हे माझं विजन आहे. समोरच्या उमेदवाराने मला शिव्या देऊ द्या, मोदीजींना शिव्या देऊ द्या किंवा त्या ठिकाणी भाजपाला शिव्या देऊ द्या, त्यांनी काहीही झालं तर या देशातील शहीदांबद्दल असं वक्तव्य करायला नको आहे. पुलवामा हल्ल्याबद्दल जे वक्तव्य दुर्दैवाने केलं हे सोलापूरकरांना कधीच पटलं नाही आहे. या सोलापूर शहरा मतदारसंघामधला कुणाल गोसावी नावाचा एक जवान या देशासाठी शहीद झाला. असे अनेक जवान रोज देशासाठी लढतायत. त्याच्यामुळे जवानाबद्दल त्यांनी बोलू नये. आम्हाला शिव्या देऊ द्या, तुम्ही आम्हाला शिव्या दिल्या की आम्ही तुम्हाला मोदीजींचे 5 कामं सांगू, तुम्ही मोदीजींना शिव्या दिल्या आम्ही तुम्हाला मोदीजींचे 25 कामं सांगू, तुम्ही भाजपाला शिव्या दिल्या मोदीजींनी या देशासाठी केलेले हजारो कामं सांगू. त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला शिव्या देत राहा, आम्ही तुम्हाला आम्ही काय करणार आणि मोदीजीने काय केलं हे सांगत राहणार. प्रणितीताई शिंदे ही राम सातपुतेची बहीण आहे, राम सातपुतेची बहीण आहे, आमची भगिनी आहे, माझी मोठी बहीण आहे. आम्ही असं कधीही करणार नाही, आमचा तो संस्कार नाही आहे. आम्ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या संस्कारात वाढलेलो मी कार्यकर्ता आहे, त्याच्यामुळं आमचा संस्कार नाही आहे. त्यांनी विकासावर बोलावं. फ्रस्ट्रेशन आलं आहे, साहजिक आहे, सोबत फिरायला कार्यकर्ते नाही आहेत, कार्यकर्त्यांचं नेटवर्क नाही आहे, त्या ठिकाणी विकासावर बोलायला मुद्दे नाही आहे, काय बोलायचं. त्याच्यामुळं स्वतःच्या भोवताली अशा पद्धतीने दुर्दैवाने निवडणूक फिरवायचा प्रयत्न करतायत. परंतु स्पष्ट मी ताईंना सांगतो, ताई तुमची निवडणूक विरोधात जो आहे तो तुमचा भाऊ आहे, त्यामुळे अशा पद्धतीचं राजकारण आम्ही करत नाही. ही काँग्रेसची पद्धत आहे आणि तुम्ही ते वेळोवेळी केलेलं आहे. याचं काय सोलापूरकरांना सांगायची गरज नाही आहे. तुम्ही सोलापूरसाठी काय केलं 10 वर्षामध्ये ते सांगावं. आम्ही सोलापूरसाठी काय केलं आमच्या दोन्ही खासदारांनी, मोदीजींनी, ते आम्ही सांगतो. सोलापूरकर अनुभवत आहेत. येत्या काळामध्ये सगळे प्रश्न सोलापूरचे भाजपाचा कार्यकर्ता म्हणून, सोलापूरचा खासदार म्हणून मी सोडू शकतो हे सोलापूरकरांना माहीत आहे. केंद्रामध्ये मोदीजींचं सरकार येणार आहे, राज्यामध्ये मोदीजींचं सरकार आहे, त्यामुळे त्या ठिकाणी अशा विषयाला आपण विकासाच्या प्रश्नातून बोलावं. मी ताई 100% विकासावर बोलणार. तुम्ही आम्हाला काहीही शिव्या दिल्या तर फक्त विकास, सोलापूरचा विकास आणि विकासच.
सर,
माझ्या घरातले कार्यकर्ते माळशिरसचे जे माझ्या कार्यक्रमाला आले, मी गेले 5 वर्षामध्ये त्यांना तळहातातल्या फोडाप्रमाणे जपलो आहे. मी काय म्हटलो व्हिडिओमध्ये, अरे धर्मामाने गावातून लीड भाजपला किती भेटेल, भेटलं पाहिजे बरं, कारण माझा कार्यकर्ता आमचा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. कारण आम्ही कार्यकर्त्याला आमच्या घरातलं मानतो. आम्हाला या ठिकाणी भाड्याने कार्यकर्ते आणून काम करण्याची गरज पडत नाही विरोधकांसारखं. आम्ही त्या ठिकाणी घरातले कार्यकर्ते मानतो, भारतीय जनता पार्टी हा परिवार मानतो, त्यामुळे अधिकारवाणीने बोलतो. आणि विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. त्या ठिकाणी अतिशय खालच्या पातळीवर जाऊन ते प्रचार करतायत आणि अशा पद्धतीने बोलतायत. मी स्पष्ट समोरच्या उमेदवाराला सांगतो, ताई तुमची निवडणूक ही तुमच्या भावाच्या विरोधातली आहे आणि तुम्ही आमची बहीण आहात, त्याच्यामुळं काळजी करू नका. तुमचे कसले व्हिडिओ कोण टाकणार नाही, कुणी काही करणार नाही. ही निवडणूक मोदीजींच्या विरोधात राहुल गांधी अशी निवडणूक आहे आणि मोदीजीने काय केलं हे या देशातल्या जनतेला माहिती आहे.
सर, 30.